बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण निफाड कारखान्यासंदर्भात. निफाड साखर कारखान्याच्या कामगार व सभासदांनी नाशिक जिल्हा बँकेच्या विरोधात तीव्र निदर्शने केले आहे. कामगार व सभासदांनी जिल्हा बँकेला निर्वाणीचा इशारा दिला असून 81 कोटी 94 लाख रुपयांची थकबाकी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यातील भाऊसाहेब नगर येथील निफाड साखर कारखाना विक्री करण्याचा घाट जिल्हा बँकेकडून घातला जात असून जोपर्यंत कामगारांचे 81 कोटी 94 लाख रुपये देणे तसेच सभासदांच्या ठेवी परत देणे होत नाही, तोपर्यंत नाशिक जिल्हा बँकेला निफाड साखर कारखाना विकू देणार नाही, असा पवित्रा बँकेच्या कामगारांनी व सभासदांनी घेतला. कारखान्याच्या गेटवरच ठिय्या आंदोलन करण्यात आले. निफाड साखर कारखान्याबाबत तालुक्यात वेगळ्या चर्चा सुरू असून कामगार व सभासदांमध्ये संभ्रम पसरला आहे. जिल्हा बँकेकडून कोणताही चुकीचा निर्णय झाल्यास कारखान्याच्या गेटवरच फाशी घेऊन आत्महत्या करण्याचा निर्वाणीचा इशारा येथील कामगार व सभासदांनी दिला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी योगेश सगर, निफाड.
निफाड साखर कामगार सभा. आज कामगारांची जी 81 कोटी 94 लाख रुपये थकबाकी आहे, त्याच्यासंबंधी विचारविनिमय करण्यासाठी कामगारांची सभा आयोजित केली होती. त्याला काही प्रमाणात सभासदही उपस्थित होते. बँकेने कोणत्याही प्रकारचा विचार न करता सध्या कारखाना तर बंदच आहे, गेल्या 4 हंगामात, चौथा हंगाम आज तो बंद आहे आणि आता तातडीने बँकेने कारखान्याची जी भाडेपट्टी दिलेली मालमत्ता आहे, स्थावर आणि जंगम, ती विकायला काढली, तर त्या विक्रीला कामगारांचा ठाम विरोध आहे असा निर्णय आजच्या बैठकीत झाला. त्याच्याचबरोबर की जी भाडेपट्ट्याची जी काही प्रक्रिया झाली, ते कारखाना 4 वर्षापासून तो बंदच आहे, कारखाना चालू होत नाही आणि त्याच्यामुळं कामगारांचं नुकसान होतं, शेतकऱ्यांचं नुकसान होतं. तर त्या भाडेपट्ट्याच्या प्रक्रियेची पुनर्रचना करावी. पुनर्रचना या अर्थाने की एकतर ती कंपनी चालवायला सक्षम नसेल किंवा त्यांना जर चालवता येत नसेल तर त्यांचा करार हा टर्मिनेट करावा आणि दुसरी सक्षम पार्टी पाहून तातडीने याच हंगामात कारखाना चालू करावा अशी मागणी, अशा 2 मागण्या आजच्या सभेमध्ये करण्यात आल्या. याबाबत शेतकरी आणि कामगार यांच्या संयुक्त रीतीने पुढची दिशा ठरवून मोठं जन आंदोलन उभारण्यात येईल. आणि मी या तुमच्या निवेदनाद्वारे मी असं आवाहन करतो की तालुक्यातले जे राजकीय नेतृत्व आहे त्यांनी याबाबत निश्चित भूमिका घ्यावी आणि शेतकऱ्यांचा प्रश्न, कामगारांचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाची भूमिका निभावी अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे 5 एकर मध्ये 100 प्लॉटचा भव्य लेआउट.
तसेच उपलब्ध सुविधा: प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन. तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, 24 तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त, टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह रेसिडेन्शियल NA plot. Address: सूर्य लॉन्स समोर, नगर मनमाड रोड, बाभुळगाव खुर्द, येवला.